हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आशा करते सर्वांना स्वस्थ असताना, मस्त असताना, मजेत असताना. श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी नाश्त्याचा बेत होता माझा पुरी भाजी. मी रात्रीच प्लॅनिंग केलं होतं की सकाळी पुरी भाजी बनवायची म्हणून. तर आता छानशी भाजी बनवून घेतली बटाट्याची, आता पुऱ्या बनवत आहे. तर आज येणार आहे आमच्याकडे पाहुणे. तर पाहुणे कोणाला येणार आहेत? श्रद्धा आणि जावई बापू. आता स संध्याकाळचं प्लॅनिंग म्हटलं काही बनवायचं, आज आहे सोमवार, तर बघू पनीर मसाला वगैरे काहीतरी बनवू. तर हे पाऊस पण रात्री खूप पाऊस झाला, पावसाने तर खूप वैताग आणलेला आहे. थंडीचे दिवस असताना सुद्धा आता निसर्गाचं काही खरं राहिलेलं नाही. आता कधी काय होईल सांगता येत नाही. आता दिवसमानच भरलेलं आहे, जगामध्ये एवढे पाप घडत आहेत, कधी पण काही व्हायला लागलेलं आहे आता. तर पावसामुळे पण खूप जणांचं, खूप शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कारण की बहिणीच्या घरी पण सुद्धा कपाशी काढायचं चालू आहे, पण एवढा पाऊस चालू आहे त्यामुळे वावरात पण जाता येत नाही आहे. आणि कापूस पण ओला होतो, खराब होतो. खूप नुकसान म्हणजे यावर्षी नुकसान झालं. जसं भरपूर जणांचं खूप नुकसान झालं. कोणाचं कपाशी, कोणाचं सोयाबीन, कोणाची मका, असे जे ते पिकं लावतात शेतकरी, खूप जणांचं खूप नुकसान झालं. तर आता बनवत आहे पुऱ्या. आणि मला एक सवय आहे काम करताना मोबाईलवर गाणे लावून द्यायचे, त्याशिवाय तर माझं कामच पूर्ण होत नाही. तर छानसे मी तर गाणे लावून दिले. आता बनवत आहे गरमागरम पुऱ्या नाश्त्यासाठी. आता श्रद्धा येत आहे दिवाळीसाठी. आता सध्या बहिणीकडे गेलेली आहे ती, तिथे दोन दिवस राहिली. तिला नेमकी हॉस्पिटलला जायचं, त्यामुळे ती कालच येणार होती, पण काल हॉस्पिटलला मॅडम नसताच, काल होता रविवार, त्यामुळे मग आता आज हॉस्पिटलला जाईल. आज संध्याकाळपर्यंत येतील ते. अजून दिवाळीचं फराळचं म्हणजे मी चिवडा वगैरे करून घेतला, पण अजून बाकीचं बनवायचं राहिलेलं आहे. म्हटलं आता एकटीला कसं बनवायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं आता एकदा सगळे आले की बनवू. आता बहिणीला पण बोलवलं होतं, पण तिच्या मागं आता सध्या शेतीचं कामं चालू आहे, त्याच्यामुळे ती येणार नाही. आता श्रद्धा जेव्हा जाईल तेव्हा परत मग तिला बरोबर फराळाचं द्यावं लागेल, तेव्हा मग बनवू परत म्हटलं. कारण दोघी कोण दोघी लवकर होतं बनवून आणि कंटाळा पण येत नाही. एकटे असल्यावर खूप बोर होतं. त्यामुळे मी आपलं पूजेसाठी चिवडा बनवून घेतला होता आणि मिठाई तेवढंच ठेवलं होतं. बाकीचे पदार्थ कोणतेच बनवले नाही, अजून बनवायचे आहेत. तर चला तर मग या नाश्ता करायला. आपला व्हिडिओ कसा आला कमेंट करून नक्की सांगा. आणि कांदा किती वरतून छान दिसला तरी आतमधून तो काही वेळेस खराब निघतो, तसं माझं बी खराब निघलं आहे. पहिले कट केला तो खराब निघाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या.